नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण कांदा लसणाची एकदम झटपट व नवीन रेसिपी पाहणार आहोत, जी आपल्या तोंडाला चवसुद्धा आणेल आणि जेवणाची मजासुद्धा दुप्पट करेल. तर त्यासाठी इथे मीडियम साईजचे पाच सोललेले कांदे घेतलेले आहेत. आता हे कांदे आपण चिरून घेऊयात. तर आता इथे मी हे कांदे चिरून घेतलेले आहेत आणि खूप बारीकही चिरायचे नाहीत आणि खूप मोठाही ठेवायचा नाही. तर इथे मी असा मीडियम ठेवलेला आहे, थोडा बारीक चिरला तरीही चालेल, पण खूप मोठा ठेवायचा नाही. तर विळीने किंवा सुरीने आपण असा चिरून घेऊ शकतो, पण वेळ वाचवायचा असेल तर चॉपर मशीनमध्ये हा कांदा चिरून घ्यायचा, म्हणजे अगदी व्यवस्थित चिरला जातो. तसेच यामध्ये मी आता जवळजवळ पाव वाटी लसूणसुद्धा मिक्स केलेला आहे. तर लसूणसुद्धा इथे मी कांद्यासोबतच चिरून घेतलेला आहे. तर तो सुद्धा खूप बारीक नाही आणि खूप मोठाही नाही ठेवायचा. त्यानंतर अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तसेच दोन चमचे लाल तिखट घालायचं व चवीपुरते म्हणजे अर्धा चमचा मीठसुद्धा घालायचं. त्यानंतर एक पळी म्हणजे एक मोठा चमचा किंवा दोन छोटे चमचे तेल घालायचं. तर जे आपण जेवणात नेहमी तेल वापरतो तेच तेल इथे वापरलेलं आहे. आता एका चमच्याने हे चांगलं एकत्र मिक्स करून घ्यायचं. तर यामध्ये आपण जे लाल तिखट वापरलेलं आहे ते आपल्या अंदाजानुसार आपण कमी जास्त करू शकतो. यामध्ये हवं तर थोडीशी जिरेपूड घातली तरीसुद्धा चालेल, याची टेस्ट अजूनच छान होईल. तर अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे आणि बघू शकताय ही रेसिपी आपली तयारसुद्धा झालेली आहे. तर इथे बघू शकताय अगदी पाहूनच तोंडाला पाणी सुटतं आणि खरंच तितकी ती टेस्टीसुद्धा आहे. अगदी साधी सोपी आणि खूप टेस्टी अशी रेसिपी आहे. तुम्ही एकदा नक्की करून पहा. भाजीला काय करू हा जेव्हा प्रश्न पडतो त्यावेळेला हा एक छान असा उत्तम पर्याय आहे. आता आपण एका ताटामध्ये ही थोडीशी काढून घेऊया. तर चपातीबरोबर किंवा भाकरीसोबत अगदी भन्नाट लागते. तुम्ही एकदा खाल ना तर पुन्हा पुन्हा नक्की बनवाल, इतकी छान लागते. ज्यावेळेला तोंडाला चव नसेल किंवा आपण आजारी असेल तर ही रेसिपी एकदा नक्की बनवून पहा. तोंडाची चव वाढवणारी ही रेसिपी नक्कीच आहे. तर खूप टेस्टी लागते. इथे मी खाल्लेली आहे आणि काय भन्नाट लागते ना खरंच. जर बॅचलर असाल किंवा भाजी बनवायचा कंटाळा आलेला असेल आणि तोंडाची चव वाढवायची असेल तसेच जेवणाची मजा दुप्पट करायची असेल ना तर ही रेसिपी आवर्जून करून पहा. दोन चपाती किंवा भाकरी नक्कीच जास्त खाल अशी ही गावरान रेसिपी आहे एकदम. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा आणि मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.